भारतीय शेअर बाजारात आज पुन्हा एकदा सेन्सेक्सनं उसळी घेतली. तब्बल ८०९ अंकांनी झेप घेऊन सेन्सेक्स ८१,७६५ वर स्थिरावला, तर निफ्टी २४० अंकांनी वाढून २४,७०८ वर गेला. त्यामुळं आज गुंतवणूकदारांनी २.५५ लाख कोटींची कमाई केली. आज दिवसभरात सेन्सेक्सवरील ३० पैकी २७ शेअर्स तेजीत राहिले. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या रेपो रेटचा निर्णय होण्यापूर्वीच आज भारतीय शेअर बाजारानं जोरदार उसळी घेतली आहे. सलग पाचव्या दिवशी सेन्सेक्स वाढला आणि आज सेन्सेक्सनं एका दिवसात ८०९ अंकांची भरारी घेतली. त्यामुळं सेन्सेक्स ८१,७६५ वर तर निफ्टी २४,७०८ वर स्थिरावला. ऑइल, गॅस, ऑटोमोबाईल आणि खाजगी बँकांमधील शेअर्स आज तेजीत राहिले. ३० पैकी २७ शेअर्स आज वाढले. त्यामुळं आजच्या एका दिवसात गुंतवणूकदारांनी २.५५ लाख कोटींची कमाई केली. सेन्सेक्स पुन्हा एकदा ८१ हजारांचा टप्पा ओलांडून घोडदौड करत असल्यानं गुंतवणूकदारांना मोठा दिलासा मिळालाय.